Mumbai या शहराचं वर्णन करायला शब्द अपुरे पडतात. ही नगरी आहे स्वप्नांची, संघर्षाची आणि प्रत्येक चुकत्या श्वासालाही दिशा दाखवणाऱ्या गतीची. इथं जेवढी लोकं आहेत तेवढ्या कथा देखील आहेत आणि या सगळ्या कथांच्या मागं कुठंतरी रेल्वे स्थानक जरूर असतं, जे कुणासाठी नुसतं थांबायचं ठिकाण असतं तर कुणासाठी एका आयुष्याच्या प्रवासाचा प्रारंभ. अशा असंख्य स्थानकामध्ये गोंधळातही शांतपणे उभं असलेलं सौंदर्य आणि इतिहासाचं सुंदर मिश्रण असलेलं ठिकाण म्हणजेच Khar Road. आज इथं उंचच उंच इमारती, हायफाय रेस्टॉरंट्स आणि सेलिब्रिटींचे बंगले दिसतात. पण याच जागेवर काही दशकांपूर्वी पायात चिखल आणि खांद्यावर मिठाचे पोते घेऊन कष्ट करणारे लोक होते. जिथं आज लक्झरीचा डौल दिसतो आहे तिथं एकेकाळी श्रमाचा गंध दरवळायचा. खरं म्हणजे खार रोडचा खरा इतिहास मिठाच्या ढिगाऱ्यापासूनच सुरू होतो. ही गोष्ट फार कमी जणांना माहिती असेल. या व्हिडिओमधून आपण खार रोडच्या स्थापनेपासून ते आजच्या ग्लॅमरस रूपापर्यंतचा प्रवास जाणून घेणार आहोत. खार हा शब्द ऐकला की काही लोकांना समुद्र आठवतो तर काहींना मिठाचा खारटपणा. खरं तर दोघंही चुकीचे नाहीत, कारण खार रोडच्या इतिहासाची सुरुवात होते तीच मिठाच्या व्यवसायापासून. ब्रिटिश कालखंडात मुंबईच्या किनारपट्टीवर मिठाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात केलं जात होतं. विशेषतः कोळी आणि पाठारे प्रभू समाज या भागात राहून मीठ तयार करायचे. समुद्राच्या पाण्याला उथळ तलावात वाळून त्यातून मीठ मिळवायचे. ही पारंपरिक पद्धत खारदांड्यात वापरली जायची. या भागात असणाऱ्या मिठागऱ्यांमुळे संपूर्ण परिसरावर मिठाचा खारट वास दरवळायचा. त्यामुळे या भागाला खार हे नाव मिळालं. खार हा शब्द खारट या मराठी शब्दापासून तयार झाला असून तो या भूमीचा स्वाद दर्शवतो. आजचा Khar Road म्हणजे उंच इमारती, कॅफे आणि योगा स्टुडिओंचा परिसर. पण पूर्वी इथं khar danda नावाचं छोटंसं कोळीगाव देखील होतं. हे गाव म्हणजे वांद्र्याच्या पश्चिमेला वसलेलं एक पारंपरिक वस्ती होती. खारदांड्याचं नाव दोन भागात विभागलं जातं. खार म्हणजे मिठाचं स्थान आणि दांडा म्हणजे समुद्रकिनारी वसलेलं गाव. हे गाव वांद्र्याच्या हद्दीतच येतं. खरं म्हणजे त्या काळी वांद्रे हेच मुख्य स्थानक होतं. तेव्हा खारदांड्यात जाण्यासाठी लोक वांद्रे स्टेशनवर उतरायचे. मात्र khar danda वांद्र्यापासून थोडंसं दूर असल्याने या भागात राहणाऱ्या नागरिकांनी स्वतंत्र स्थानकाची मागणी केली. त्यांच्या या मागणीनंतर 1924 साली Khar Road स्थानक उभारण्यात आलं. हे स्थानक मूलतः लोकल ट्रेनसाठी बांधण्यात आलं होतं. स्थानिकांना त्यांच्या गावी सोयीस्करपणे पोचता यावं हा यामागचा उद्देश होता. तेव्हा हे स्थानक जरी लहान असलं तरी ते एक मोठा सांस्कृतिक आणि सामाजिक बदल घडवणारं ठिकाण ठरलं. Khar Road Station केवळ ट्रेन थांबण्याचं एक पॉईंट नव्हतं, तर ते लोकांच्या जगण्याशी, त्यांच्या ओळखीशी आणि त्यांच्या प्रवासाशी जोडलेलं एक महत्त्वाचं स्थान बनलं. खरं म्हणजे रेल्वे ही मुंबईच्या वाढीची नाडी आहे. जेव्हा Khar Road स्थानक लोकांसाठी सुरू करण्यात आलं, त्यानंतर आजूबाजूला घरं, दुकानं, बाजार, चाळी वाढू लागल्या. सुरुवातीला इथं कष्टकरी वर्ग राहत होता. नंतर कार्यालयीन लोक आल्याने उच्चभ्रू वस्त्या उभ्या राहिल्या. 1950 नंतर भारत स्वतंत्र झाल्यानंतर मुंबईत नव्या विकासाचे वारे वाहू लागले. खार रोडही याला अपवाद नव्हता. एकीकडं अजून मिठागरं कार्यरत होती तर दुसरीकडं बांधकामांचा धडाका सुरूच होता.
नंतर पश्चिम द्रुतगती मार्ग आणि SV road या दोन्ही मुख्य रस्त्यामुळं खार रोडचा परिसर व्यापारी आणि निवासी विकासाच्या मार्गावर आला. पण पूर्व भागात अजूनही पारंपरिक चाळ संस्कृती आणि मध्यमवर्गीय वस्ती पाहायला मिळते. खरं म्हणजे चाळ संस्कृतीत प्रत्येकाचं एकमेकांकडं हक्काने येणं जाणं असतं, त्यामुळे साहजिकच प्रत्येकाला एकमेकांचं सुखदुःख ठाऊक असतं. इथल्या काही वस्तीतील घरं लहान आहेत, पण माणसं मात्र मोठी आहेत. तर दुसरीकडं पश्चिमेकडं मात्र आधुनिकता झळकते. आज खार रोडचं पश्चिमेकडचं रूप पाहिलं तर हे मुंबईच्या टॉप हाय एंड परिसरांपैकी एक मानलं जातं. Carter Road हा परिसर बॉलिवूड स्टार्स, उद्योजक आणि NRI लोकांचं लाडकं ठिकाण आहे. इथं चालणाऱ्या प्रत्येक जॉगरच्या हाती स्मार्टफोन आणि स्पीकरवर लोफाय म्युझिक सुरू असल्याचं दिसून येतं. रोज सकाळी आणि संध्याकाळी कार्टर रोडच्या समुद्रकिनारी चालणाऱ्या लोकांची गर्दी पाहिली की वाटतं इथंच Mumbai श्वास घेते. इथं योगा क्लासेस, सायकलिंग ग्रुप्स आणि गिटार वाजवणारी पोरं सुद्धा दिसून येतात. त्याचबरोबर स्थानकाच्या आजूबाजूला अनेक शैक्षणिक संस्था, हॉस्पिटल्स आणि स्टुडिओ देखील पाहायला मिळतात. Khar Road स्थानकाच्या पूर्वेला अजूनही पारंपरिक मुंबईचा श्वास आहे. इथं अजूनही जुना खार अनुभवता येतो. जुन्या चाळी, स्थानिक दुकानं, शाळा आणि चहाच्या टपरीवर चालणारे चर्चासत्र हे आजही पाहायला मिळतं. पूर्वेकडं बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स जवळ असल्यानं इथं अनेक छोटे मोठे उद्योगधंदे, हॉस्टेल्स आणि वसाहती देखील पाहायला मिळतात. त्यामुळं खार रोडचं पूर्वेकडचं रूप अधिक फंक्शनल, कामकाजाचं आणि मध्यमवर्गीय आहे, तर पश्चिमेकडचं अधिक लक्झरियस आहे. इथं पारंपरिक कोळी समाजाचे वाडेही पाहायला मिळतात. त्याचवेळी NRI लोकांचे पेंट हाऊस देखील पाहायला मिळतात. एकीकडं घरात रोजचा वरण भात शिजतो, तर दुसरीकडं विदेशी वाईन आणि इटालियन पास्ताचं डिनर होतं. हे वैविध्य म्हणजे खार रोडची खरी ओळख आहे. इथं वेगवेगळ्या पार्श्वभूमीची, संस्कृतीची आणि वेगवेगळी भाषा बोलणारे लोक एकत्र नांदतात. शेजारीच राहणाऱ्या दोन कुटुंबामध्ये आर्थिक आणि सामाजिक अंतर असलं तरी स्थानकावर मात्र ते एकाच ट्रेनमध्ये बसतात. हीच मुंबईची आणि खार रोडची खरी जादू आहे. आज Khar Road स्थानकावर दररोज हजारो प्रवासी येतात. काही जण कामासाठी, काही कॉलेजसाठी, तर काही फक्त कार्टर रोडवर फिरण्यासाठी येतात. आज स्थानक सुशोभित झालं आहे. नवीन रस्ते, उड्डाणपूल आणि सायकल ट्रॅक यामुळे वाहतूक सुलभ झाली आहे. पण भविष्यातील खार कसं असेल? तर मुंबईच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये खार रोडचीही महत्त्वाची भूमिका असणार आहे. Mumbai मेट्रो, कोस्टल रोड आणि स्थानिक रस्ता सुधारणा प्रकल्पामुळं खार रोडचा परिसर अजूनच सुशोभित होणार आहे. शहरी नियोजनानुसार Khar Road हा ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंट अर्थात TOD zone होण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे स्टेशनभोवती राहणं, काम करणं आणि प्रवास करणं यासाठी हे ठिकाण अधिक अनुकूल बनवण्यात येत आहे. एकूणच खार रोडचं नाव फक्त मिठाशी जोडलेलं नाही, तर ते एका समृद्ध सामाजिक इतिहासाशी देखील जोडलेलं आहे.
कोळी समाजाच्या घामातून सुरू झालेला हा प्रवास आज लक्झरी अपार्टमेंट्स आणि इंस्टाग्राम रील्सपर्यंत पोहोचलाय. पण अजूनही त्या खारट मिठाचा सुवास हवेत मिसळलेला आहे. हे असं ठिकाण आहे की जिथं प्रत्येक मिठाच्या कणामध्ये श्रम आहेत, प्रत्येक ट्रेनच्या आवाजात आशा आहे आणि प्रत्येक कोपऱ्यात जगण्याचं एक वेगळंच कारण आहे. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.